नमस्कार मित्रांनो, मी Sanket Rane तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमधील हा अनुभव माझ्या ऑफिसमधील एका मित्राने शेअर केला होता. सध्या IPLचा सीझन चालू आहे, त्याविषयीच्याच गप्पा मारताना त्याने हा किस्सा आम्हा सर्वांना सांगितलेला. लहानपणी गावी असताना IPL match बघून परत येताना वाटेत त्याच्यासोबत नेमकं काय घडलं होतं हे आपण आजच्या आपल्या कथेमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूयात. 2007-8च्या दरम्यानचा तो काळ होता. IPL मॅचेसचा तो पहिलाच सीझन होता. क्रिकेट क्षेत्रात काहीतरी नवीन गोष्ट पाहायला मिळणार यामुळे शहरांसोबतच गावामधील क्रिकेटप्रेमीसुद्धा खूप उत्सुक झाले होते. अशीच काहीशी उत्सुकता राजेशलाही लागली होती. पण राजेशच्या गावी मात्र फक्त सरपंचांच्याच घरी TV होता. सरपंचांनी सुद्धा गावच्या सर्वांना मॅच बघता यावी यासाठी अगदी घराबाहेरील खळ्यामध्येच टीव्हीचे सेटअप लावून घेतले होते. मॅच पाहण्यासाठी राजेशची उत्सुकता अगदी शिगेला पोचलेली. पण त्यात सुद्धा एक अडचणच होती आणि ती म्हणजे सरपंचांचं घर हे राजेशच्या घरापासून जरा लांबच एका दुसऱ्या वाडीमध्ये होतं आणि त्यात IPLच्या सर्व मॅचेस या रात्रीच संपायच्या. त्यामुळे राजेशला घरातले कधी एकटे मॅच बघायला सोडायचे नाहीत, कारण राजेश हा तसा लहानच 11-12 वर्षांचा होता आणि रात्रीच्या वेळी राजेशच्या घराकडची ती वाट फार सामसूम होऊन जायची आणि त्या वाटेत लागणाऱ्या एका आमराईमध्ये लोकांना रात्रीचे विचित्र अमानवीय अनुभव यायचे. सुरुवातीचे काही दिवस राजेशचा चुलत भाऊ अविनाश, जो मुंबईवरून काही दिवस सुट्टीमध्ये गावी आलेला, तो तेव्हा राजेशसोबत मॅच बघायला जायचा. अविनाश हा जरा वयाने मोठाच होता. नुकतेच त्याचे कॉलेजचे शिक्षण पूर्ण झालेले. तसेच अविनाशचे गावातले काही मित्र त्याच्यासोबत असायचे. त्यामुळे त्या सुरुवातीच्या दिवसात ते सर्व आणि त्यांच्यासोबत राजेश अगदी बिनधास्त रात्री मॅच वगैरे बघून आरामात घरी यायचा. अविनाशचे ते गावातील मित्र त्याला आणि राजेशला बाईकवरून घरी आणून सोडायचे. पण काही दिवसांनी मात्र अविनाशला त्याच्या फायनल रिझल्टसाठी आणि पुढच्या सर्व कामांसाठी पुन्हा मुंबईला जावं लागलं. राजेश मात्र त्या सर्व गोष्टींमुळे फार दुःखी झाला. आपला दादा आता परत मुंबईला चालला याचे त्याला वाईट वाटतच होते, पण त्यासोबतच आता आपले मॅच बघायला जाणेही बंद होणार याचेही त्याला वाईट वाटत होते.
पुढे काही दिवस तसंच घडलं. अविनाश नसल्यामुळे त्याचे गावातील मित्रसुद्धा राजेशच्या घराजवळ फिरकायचे नाहीत. काही दिवस राजेशला मॅच बघताच आलेली नव्हती. असेच काही दिवस निघून गेले. त्या दिवशी ती सेमीफायनलची मॅच होती. शाळेमध्ये गप्पा मारताना राजेशने त्याच्या मित्रांकडून मॅचबद्दल बऱ्याच गोष्टी ऐकल्या होत्या. आजची मॅच फारच रोमहर्षक होणार होती. मित्रांकडून ते सगळं ऐकून राजेशसुद्धा ती मॅच बघायला फार उत्सुक झालेला. पण घरी परवानगी कशी मागायची त्याला काहीच कळत नव्हतं. तेव्हाच शाळेतून घरी जाताना त्याला वाटेत अविनाशचा मित्र नीरज तिकडे भेटला. अरे नीरज दादा, बरं झालं अगदी देवासारखा भेटलास. दादा, अरे मला ना आज रात्री मॅच बघायला यायचं आहे, प्लीज तू मला आणायला आणि सोडायला येशील का? राजेशने नीरजला विचारले. पण नीरज मात्र तयार होत नव्हता, कारण रात्रीचं त्या वाटेने जायची त्यालाही भीती वाटायची. अविनाश असताना ते 4-5 जण एकत्र असायचे, पण अविनाश गेल्यानंतर क्वचितच ते मॅच बघायला जायचे. आता करायचं काय, कारण राजेश तर फारच विनवणी करू लागलेला. शेवटी नाईलाजाने त्याने राजेशला संध्याकाळी आणायला यायला आणि रात्री फक्त अर्ध्या वाटेत सोडण्याची तयारी दाखवली. तसेच सोबत आणखी कोणाला तरी शेजारच्या मित्राला आणण्यासाठी त्याने सांगितले, जेणेकरून राजेशला त्या अर्ध्या रस्त्यावरून घरी जाताना सोबत मिळेल. नीरजच्या सर्व अटी राजेशने मान्य केल्या. तसेच पटापट घरी जाऊन त्याने त्याच्या शेजारी राहणाऱ्या अंकुशलाही मॅच बघायला यायला तयार केलं. पण अंकुशला आणि घरच्यांना त्याने हे मात्र कळू दिलं नव्हतं की नीरज हा त्यांना रात्री फक्त अर्ध्या वाटेवरच सोडणार होता. कारण त्याने ते सगळं सांगितलं असतं तर त्याला घरच्यांनी परवानगीच दिली नसती आणि अंकुशसुद्धा त्याच्यासोबत यायला तयार झाला नसता. तसं मग ठरल्याप्रमाणे संध्याकाळी 6च्या दरम्यान नीरजने राजेश आणि अंकुशला बाईकवरून पिकअप केलं आणि ते तिघेही सरपंचांच्या घरी मॅच बघायला गेले. असाच मग काही वेळ निघून गेला. मॅच खरोखरच फार रोमहर्षक झाली होती. तेव्हा मग रात्री उशिरा मॅच संपल्यावर नीरज राजेश आणि अंकुशला घेऊन तिकडून निघाला. तेव्हा तरी रात्रीचे 11 वाजले होते. वाटेत त्यांच्या मॅचविषयीच्याच गप्पा चालू होत्या. पण तेव्हाच ठरल्याप्रमाणे नीरजने अर्ध्या वाटेवर येऊन बाईक थांबवली आणि राजेश आणि अंकुशला त्याने खाली उतरवलं. अंकुशला ते सगळं काय चालू आहे काही कळतच नव्हतं. नीरजसुद्धा खरं तर घाबरला होता, कारण त्या दोघांना जर त्याने घरापर्यंत सोडलं असतं तर परत येताना त्याला एकट्यानेच त्या आमराईमधून यावं लागणार होतं. त्यात राजेशनेही त्याला खोटं सांगितलं होतं की त्याचे बाबा त्याला अर्ध्या वाटेत न्यायला येणार आहेत म्हणून. तसं ठरल्याप्रमाणे त्याने त्या दोघांना वाटेतच सोडलं आणि तो पुन्हा मागे फिरून त्याच्या वाटेने निघून गेला.
अरे अरे राजेश, ह्याने आपल्याला असं एकट्यालाच का सोडलं इकडे? आपण आता पुढे कसं जाणार? अंकुशने घाबरतच राजेशला विचारलं. अरे घाबरू नकोस रे, मी आहे ना सोबत, आणि अर्ध्या वाटेत बाबासुद्धा येतीलच आपल्याला न्यायला, असे खोटे बोलून राजेशने अंकुशची समजूत काढली. ते दोघेही तसे त्या वाटेने घराकडे जाऊ लागले. राजेशच्या तर वाटेत मॅचविषयीच्याच गप्पा सुरू होत्या. अंकुश मात्र मनातून पार घाबरला होता. रात्रीच्या त्या काळ्याकुट्ट अंधारात राजेशने आणलेल्या त्या बॅटरीच्या प्रकाशात वाट काढत ते दोघेच त्या वाटेवरून चालले होते. रातकिड्यांचा तो आवाज त्या रात्रीच्या भीतीला आणखीनच गडद करत होता. मध्येच येणारी ती थंड वाऱ्याची झुळूक अंगावर शहारे आणत होती. असेच चालत ते दोघेही त्या आमराईमध्ये येऊन पोहोचले होते. सकाळी उजेडात सुंदर दिसणारी ती आंब्याची बाग रात्रीच्या काळोखात तितकीच भयानक वाटत होती. इकडे राजेश मात्र बिनधास्त होता. वाटेत सुरू असलेल्या मॅचच्या गप्पा त्याच्या अजूनही अशा सुरू होत्या. अंकुश मात्र कधी एकदा वाटेत राजेशचे बाबा त्यांना न्यायला येत आहेत याची वाट पाहत होता. आणि तेव्हाच राजेश आणि अंकुशला मागून एक हाक ऐकू आली. तो राजेशच्या बाबांचाच आवाज होता. अंकुशला तो आवाज ऐकून जरा हायसं वाटलं. तो असाच मागे वळून त्या हाकेला साथ देणार तोच राजेशने त्याचा हात घट्ट पकडला. अंकुश, काहीही झालं तरी मागे पाहू नकोस, असे बोलून राजेश अंकुशला खेचतच पुढे चालू लागला. अरे अरे, तुझे बाबा आले आहेत ना आपल्याला न्यायला? अंकुशने विचारले. आता काहीही विचारू नकोस, पाठी तिकडे बाबा नाही आहेत. मी तुला घरी गेल्यावर सगळं काही सांगतो, फक्त तू मागे पाहू नकोस, राजेश बोलला. खरं तर राजेशचे बाबा तिकडे आलेच नव्हते. राजेशने अंकुशला ते खोटं सांगितलं होतं, पण तो आता उगाच घाबरेल म्हणून राजेश त्याला आताही काही बोलला नाही. मगासपासून गप्पा मारणारा राजेश सुद्धा आता शांत झालेला. ते दोघेही त्या आमराईतून पटापट पुढे चालले होते. मागून येणारा तो राजेशच्या बाबांसारखा आवाज अजूनही त्यांना हाका मारत होता. राजेश, अंकुश, अरे थांबा, मी आलोय तुम्हाला न्यायला, थांबा, अरे पुढे कुठे जाताय? राजेश आणि अंकुश मात्र काहीच न बोलता पटापट पावलं टाकत होते. तेव्हाच मागून त्यांना अचानक अविनाशच्या आवाजात हाक ऐकू आली. अरे राजा थांब, हे बघ मी आलोय मुंबईवरून, असा पुढे पुढे जाऊ नकोस, मी पण येतोय, थांबा तुमच्यासोबत. आता मात्र अंकुश पुरता घाबरला. त्याचे हातपाय थरथर कापू लागले, कारण अविनाश तर मुंबईला होता, त्याचा गावी यायचा काही संबंधच नव्हता. आपल्या मागे काहीतरी वेगळंच लागलंय, कोणीतरी अमानवीय शक्ती आपला पाठलाग करतंय ह्याची त्यांना खात्री पटली होती. राजेश तसा जरा धीट होता. अंकुश, काहीही झालं तरी थांबू नकोस आणि मागे पाहू नकोस, आपली वाडी आता जवळच आली आहे, असे बोलून तो घाबरणाऱ्या अंकुशला धीर देत होता. नि तोच ती दोन्ही मुलं थांबत नाहीत हे पाहताच अचानक तो आवाज रागिष्ट आणि बेसूर झाला. थांबा थांबा म्हणून सांगितलं ना, तुम्ही आता वाचू शकणार नाहीत, माझ्या फेऱ्यामध्ये अडकला आहात तुम्ही, असे बोलून ती अमानवीय शक्ती मागून जोरजोरात दात विचकवत हसू लागली. राजेश आणि अंकुश जोरजोरात देवाचं नामस्मरण करू लागले. त्यांच्या बाजूने झाडांआडून कोणीतरी धावत असल्याचा त्यांना भास होत होता. झाडाच्या फांद्यांवरून कोणीतरी झेपावत होतं. मागून येणारा तो हसण्याचा आवाज अजूनही चालूच होता. राजेश आणि अंकुश मात्र काहीही झालं तरी तिकडे थांबले नाहीत आणि ते भराभर पावलं टाकत पुढे चालत आले. तेव्हाच त्यांना वाडीच्या सुरुवातीला असणाऱ्या मंदिराचा प्रकाश दिसला. क्षणाचाही विलंब न करता ते धावत त्या मंदिरात आले आणि तिकडेच बेशुद्ध झाले. मागून तेव्हा एकच आवाज कानी पडत होता, वाचलात, वाचलात तुम्ही. सकाळ झाली तेव्हा राजेश आणि अंकुश दोघेही घरात होते. रात्री मंदिराशेजारी राहणाऱ्या विठ्ठल काकांनी त्यांना तिकडे पाहिलं होतं आणि लगेचच त्यांना घरी आणून सोडलेलं. रात्रभर भीतीने त्यांना शुद्धच नव्हती. दुसऱ्या दिवशी सुद्धा त्यांना ताप भरला होता. त्यांनी घाबरतच घरच्यांना काल रात्रीचा सर्व प्रसंग सांगितला. राजेशला तेव्हा घरच्यांकडून चांगलाच ओरडा मिळाला, पण खरंच देवाच्या कृपेनेच ते त्यातून वाचले होते. त्यांनी तेव्हा देवाचे मनोभावे आभार मानले.